इयत्ता 8वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. सर्व प्रिय विद्यार्थ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सर स्वागत आहे. तर बेटा, सराव संच 6.4 मधले पूर्वीचे चार गणित आपण आपल्याला अगोदरच्या व्हिडिओद्वारे पाठवलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला सोपे रूप द्या हा जो एकमेव प्रश्न आहे या सराव संचामध्ये, त्या प्रश्नामधील पाचवा, सहावा, सातवा व आठवा उपप्रश्न सोडवायचा आहे. तर बेटा, सोडवण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आपण या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं व सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेलचं बटन आहे त्यावर क्लिक करावं. आपण प्रत्येक सराव संच घेत असतो, प्रत्येक सराव संचामधला प्रत्येक गणित घेत असतो, म्हणून प्रत्येक सर्वसामान्य विद्यार्थ्यांचं सर्व शंकांचं निवारण आपल्या चॅनलवर होत असते. म्हणून आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं ही सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे. तर बेटा, पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी सोडूयात. 3x वर्ग वजा x वजा 2 छेद x वर्ग वजा 7x अधिक 12. या ठिकाणी या दोन बहुपदींचा काय आहे बेटा, भागाकार सांगितलेला आहे. या दोन राशींचा आपल्याला इथं भागाकार सांगितला. आपण भागाकार असताना काय करत असतो, भागाकाराच्या विरुद्ध गुणाकाराची क्रिया करतो. व ही दुसरी जी राशी दिलेली आहे 3x वर्ग वजा 7x वजा 6 छेद x वर्ग वजा 4 याची गुणाकार व्यस्त घ्यायची, म्हणजे x वर्ग वजा 4 कुठे जाईल, अंशामध्ये जाईल, आणि 3x वर्ग वजा 7x वजा 6 हे अंशामधलं छेदामध्ये येईल. हे गुणाकार करून घ्यायचं असते आणि गुणाकार करून घेऊनच आपल्याला गणित असं सोडवता येते, <clears throat> म्हणून आपण याचा गुणाकार करून घेतलं. मग आता 3x वर्ग वजा x वजा 2 याचे अवयव काय पडतात बेटा बघा बरं. तर 3 2 6 चे असे अवयव पडायचे की ज्यांची वजाबाकी किती आली पाहिजे, 1 आली पाहिजे. मग वजाबाकी 1 येणारे कोणते अवयव पडतात, तर 3 2 6 पडतात. 3x वर्ग वजा मग 6 चे अवयव कोणते पडतात, 3 2 6 पडतात, ज्यांची वजाबाकी ऋण 1 आली पाहिजे. मग यांची वजाबाकी ऋण 1 येण्यासाठी या दोघांपैकी एका संख्येला ऋणाचं चिन्ह द्यावं लागते, म्हणजे यांचा गुणाकार ऋण 6 येईल आणि यांची वजाबाकी ऋण 1 येईल. मग ऋण चिन्ह कोणाला द्यायचं, तर मधल्या पदाचं जे चिन्ह आहे ते मोठ्या संख्येला द्यायचं, म्हणजे ऋण 3 आणि धन 2 अशा प्रकारे याचे अवयव पडतात. 3x वर्ग वजा 3x अधिक 2x वजा 2 छेद, आता 12चे सुद्धा तसेच अवयव पडायचे ज्यांची बेरीज ऋण 7 आली पाहिजे. मग बेरीज ऋण 7 येताना याचे 12चे अवयव एक तर गुणाकार धन 12 आला पाहिजे, म्हणजे एक तर धन 4 आणि धन 3चा गुणाकार धन 12 येतो आणि ऋण 4 आणि ऋण 3चा गुणाकार सुद्धा धन 12 येतो. मग ऋण 4 आणि ऋण 3 काय घ्यायचे, तर यांची बेरीज किती आली पाहिजे, ऋण 7 आली पाहिजे, म्हणून हे ऋण 4 आणि ऋण 3 घ्यायचे बेटा. मग याला कसं करायचं, x वर्ग वजा 4x वजा 3x अधिक 12.
मग x वर्ग वजा 4 याला कसं लिहिता येते आपल्याला? x वर्ग वजा 2 चा वर्ग या रूपामध्ये लिहिता येते. छेद 3x वर्ग, इथं सुद्धा 3 सख किती? 3 5 15, 3 सख 18. मग 3 सख 18 चे असे अवयव पाडायचे की ज्यांची वजाबाकी किती आली पाहिजे? 7 आली पाहिजे. मग 18 चे अवयव कोणते पडतात? वजाबाकी 7 येणारी, 9 2 18 पडतात. म्हणजेच मग ऋण 18 आहे या ठिकाणी. मग ऋण 18 येण्यासाठी या दोन संख्येपैकी एका संख्येला ऋणाचं चिन्ह द्यावं लागते. कोणाचं द्यावं लागते? मधल्या पदाचं जे चिन्ह आहे ते मोठ्या संख्येला द्यायचं. म्हणजे मधल्या पदाचं चिन्ह आहे ऋणाचं, ऋण 9 आणि धन 2 हे अवयव पडतात. मग 3x वर्ग वजा 9x अधिक 2x वजा 6. बघा बेटा, याच्यातून काय कॉमन निघते आता? 3x common निघालं, कंसामध्ये राहिला x वजा 1 आणि इथं अधिक याच्यातून काय कॉमन निघालं? 2 कॉमन निघालं आणि मध्ये राहिलं x वजा 1 छेद याच्यातून काय कॉमन निघालं? दोन्ही मधून x common निघाला आणि मध्ये राहिला x वजा 4 आणि इथं काय काय निघालं? वजा 3 कॉमन निघालं, मध्ये राहिलं x आणि मधल्या पदाचं चिन्ह वजा बाहेर कॉमन निघाल्यानंतर मधल्या पदाचं चिन्ह बदलते, 3 चौक 12 म्हणजेच x वजा 4 होते. सॉरी, इथं गुणाकाराचं चिन्ह आहे. गुणिले x वर्ग वजा 2 चा वर्ग, a चा वर्ग वजा b चा वर्ग, काय विस्तार होतो बेटा याचा? A अधिक b, a वजा b, म्हणजेच x अधिक 2 आणि x वजा 2 हा याचा विस्तार झाला. आणि याचा विस्तार काय होतो? 3x वर्ग, याच्यातून काय कॉमन निघते? 3x common निघते, मग मध्ये राहिला x वजा 3 त्रिक 9 म्हणजेच x वजा 3, इथून सुद्धा अधिक 2 कॉमन निघतात. मग मध्ये काय होते? x आणि 6 ला 2 ला भागल्यानंतर वजा 3, x वजा 3 कॉमन निघालं. आता बघा बेटा, याच्यातून 3x वजा 1 x वजा 1 हे एक कंस घेऊयात आणि 3x अधिक 2 हे एका वेगळ्या कंसामध्ये घेऊयात. छेदस्थानी x वजा 4 दोन कंसापैकी एक कंस घेतला आणि x वजा 3 हे कॉमन फॅक्टर जे निघाले ते दोन वेगळ्या कंसामध्ये घेतले. गुणिलेला गुणिले x अधिक 2 ला x अधिक 2 एका कंसामध्ये आणि x वजा 2 दुसऱ्या कंसामध्ये, छेद 3x अधिक 2 एका कंसामध्ये आणि x वजा 3 एका कंसामध्ये, या दोन कंसापैकी एक कंस घेतला. आता बघा बेटा, याच्यातलं काय काय कटते ते काढायचं. 3x अधिक 2, 3x अधिक 2 हे कटले आणि परत काय कटलं पुन्हा? x वजा 1 आहे, इथं x वजा 3 आहे, कटत नाही. इथं x वजा 4 आहे, काहीही कटत नाही. मग आपल्याला या ठिकाणी जशाला तसं लिहून टाकू आपण काय काय राहिले ते. x वजा 1 गुणिले x अधिक 2 x वजा 2, छेदामध्ये x वजा 4, x वजा 3, x वजा 3 दोन वेळेस आहे, म्हणजेच x वजा 3 चा काय आहे बेटा या ठिकाणी वर्ग आहे. अशा प्रकारे हे एवढं याचं सोपं रूप आलेलं आहे. याच्यापेक्षा आपल्याला जास्त अजून सोपं रूप करता येत नाही. हे याचं उत्तर आहे. या ठिकाणी सहावा प्रश्न सोडूया आता. 4x वर्ग वजा 11x अधिक 6 छेद 16x चा वर्ग वजा 9. या ठिकाणी 4 5 20, 4 6 24, 24 चे असे अवयव पाडायचे की ज्यांची वजाबाकी किती आली पाहिजे? 11 आली पाहिजे. 24 चे अवयव पाडायचे, वजाबाकी बेरीज 11 येणार आहे. 24 चे अवयव कोणते कोणते पडतात? 12 2 24, 8 त्रिक 24, 8 त्रिक 24 हे अवयव पडतात, ज्यांची बेरीज किती येते? ऋण 11 येते आणि गुणाकार किती येतो? धन 24 येतो. ऋण 11 बेरीज येण्यासाठी याला ऋण ऋण घ्यावं लागते. ऋण 8 आणि ऋण 3 चा गुणाकार धन 24 होतो आणि यांची बेरीज ऋण 11 होते. म्हणजे त्याला कसं लिहिता येते मग आता आपल्याला 4x चा वर्ग वजा 8x वजा 3x अधिक 6 छेदस्थानी 16x चा वर्ग वजा 9 आहे. 16 ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे बेटा? 4 चा वर्ग आहे. मग याला आपण 4x चा वर्ग वजा 3 चा वर्ग या रूपामध्ये लिहू शकतो, बरोबर आहे. आता 4x चा वर्ग वजा 8x वजा 3x अधिक 6, मग 4x चा वर्ग आणि 8x याच्यातून काय कॉमन निघते? 4x common निघते. मग मध्ये राहते x वजा 4 2 8 म्हणजे x वजा 2. हे बघा 4x गुणिले x काय झालं? 4x चा वर्ग आणि 4x गुणिले वजा 2, 4 2 वजा 8x झालेला आहे. हे अशा प्रकारे याचं या ठिकाणी संक्षिप्त रूप लिहिलेलं आहे. वजा या 3x अधिक 6 मधून वजा 3 कॉमन काढले, मध्ये राहिलं x आणि बाहेर वजा कॉमन निघाल्याबरोबर आपल्या सर्वांना माहिती आहे, प्रत्येक वेळेस मी सांगत असतो, मग वजा कॉमन निघाल्याबरोबर मधल्या पदाचं चिन्ह बदलते, 3 2 6 झालेला आहे. छेदस्थानी 4x चा वर्ग वजा 3 चा वर्ग म्हणजे a चा वर्ग वजा b चा वर्ग म्हणजेच a अधिक b आणि a वजा b म्हणजेच 4x अधिक 3 आणि 4x वजा 3 बरोबर आहे. आता x वजा 2 या दोन कंसामध्ये एक x वजा 2 घेतला आणि 4x वजा 3 एका कंसामध्ये घेतलं. छेदस्थानी 4x अधिक 3 एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये 4x वजा 3 दुसऱ्या कंसामध्ये अशा प्रकारे घेतला. आता याच्यामध्ये काय काय कटतं बेटा? 4x वजा 3, 4x वजा 3 कटलं, बरोबर आहे. उत्तर काय आलं मग? x वजा 2 छेद 4x अधिक 3. अशा प्रकारे हे पाचवा व सहावा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. लगेच आपण सातवा व आठवा प्रश्न सोडवूया.
तर बेटा, सातवा प्रश्न आहे, ए चा घन वजा 27 छेद 5 ए चा वर्ग वजा 16 ए अधिक 3 भागिले ए चा वर्ग अधिक 3 ए अधिक 9 छेद 25 ए चा वर्ग वजा 1. या भागिलेच्या विरुद्ध आपण गुणिले करून घेऊ. ए चा घन वजा 27 छेद 5 ए चा वर्ग वजा 16 ए अधिक 3 भागिलेच्या विरुद्ध गुणिले, मग याची गुणाकार व्यवस्था घ्यावी लागते. 25 ए चा वर्ग वर गेला आणि वजा 1 ला वजा 1 छेद ए चा वर्ग अधिक 3 ए अधिक 9 बरोबर आहे. ए चा घन वजा 27 म्हणजे ए वर्ग वजा बी वर्गच्या रूपामध्ये याला लिहिता येते. सॉरी, ए चा घन वजा 27 म्हणजेच ए चा घन वजा 3 चा घन असं आपण याला लिहू. छेद 5 ए चा वर्ग वजा 16 ए अधिक 3 म्हणजे 5 त्रिक 15, 15 चे असे अवयव पाडायचे की ज्यांची बेरीज ऋण 16 आली पाहिजे. मग कोणते अवयव पडतात बेटा? 5 ए चा वर्ग वजा 15 एक 15 हेच अवयव पडतात. वजा 15 ए वजा ए अधिक 3. मग गुणिलेला गुणिले 25 ए चा वर्ग वजा 1, 25 म्हणजेच 5 ए कंसाचा वर्ग वजा 1 चा वर्ग छेद ए वर्ग अधिक 3 ए अधिक 9 जशाला तसा बरोबर आहे. ए चा घन वजा 3 चा घन याचा विस्तार काय होतो बेटा? ए वजा 3 एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये ए चा वर्ग अधिक ए बी म्हणजेच 3 ए अधिक बी चा वर्ग म्हणजेच वजा 3 चा वर्ग काय होतो? अधिक 9 होतो बेटा. आणि छेदस्थानी काय होते? 5 ए, या दोन्ही मधून 5 ए कॉमन निघते आणि मध्ये राहते ए वजा 3 राहते. 5 ए आणि इथून 5 ए काढलं तर मध्ये काय राहते बेटा? ए राहते आणि मध्ये 15 ए ला 5 ए न भागलं तर काय होते? 5 2 10, 5 3 15 म्हणजेच ए वजा 3 मध्ये राहिलं. आणि परत याच्यामधून सुद्धा काय कॉमन निघते? वजा 1 कॉमन निघतो आणि मध्ये राहते ए ला ए आणि अधिक 3 च होते वजा 3. जेव्हा जेव्हा वजा कॉमन निघते तेव्हा होते याचं चिन्ह मधल्या पदाचं चिन्ह बदलते. गुणिले 5 ए चा वर्ग वजा 1 चा वर्ग म्हणजे ए चा वर्ग वजा बी चा वर्ग म्हणजेच ए अधिक बी ए वजा बी म्हणजेच 5 ए अधिक 1 आणि 5 ए वजा 1 हे याचे अवयव पडतात. ए वर्ग अधिक 3 ए अधिक 9 जशाला तसं. मग आता याच्यामध्ये काय काय कटते बेटा, पुढच्या पायरीमध्ये काटवत आपण हे अवयव घेतल्यानंतर बरोबर आहे. ए वजा 3 ए वर्ग अधिक 3 ए अधिक 9 छेद 5 ए वजा 1 एका कंसामध्ये घेऊयात आणि दुसऱ्या कंसामध्ये घेऊयात a वजा 3. आता गुणिलेला गुणिले 5a अधिक 1 एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये 5a वजा 1 छेद a वर्ग अधिक 3a अधिक 9 जशाला तसा. मग a वर्ग अधिक 3a अधिक 9 हे पद आणि हे पद ही बहुपदी कटली या ठिकाणी. मग 5a अधिक 1 कटत नाही, 5a वजा 1 आणि 5a वजा 1 हे कटलं, a वजा 3 आणि a वजा 3 हे कटलेलं आहे. मग उत्तर काय आलं बेटा, तर याचा 5a अधिक 1 हे याचं उत्तर आलेलं आहे. बाकीच्या सर्व बहुपदी या ठिकाणी कटलेल्या आहेत. या सर्वांना 1 1 चा भागाकार गेलेला आहे, 1 1 चा भाग गेलेला आहे. म्हणजेच या सर्वांचा गुणाकार 5a अधिक 1 चा सगळ्यांसोबत गुणाकार केला काय होते, 5a अधिक 1 हे उत्तर येते. आता शेवटचा प्रश्न आहे बेटा, 1 वजा 2x अधिक x वर्ग छेद 1 वजा x चा घन गुणिले 1 अधिक x अधिक x वर्ग छेद 1 अधिक 1 अधिक x. याला आपण काय करून घेऊ, आपण चलाला अगोदर लिहून नेहमी जशी बहुपदी लिहितो चलाच्या उतरत्या क्रमाने लिहून घेऊ त्याला. x चा वर्ग वजा 2x अधिक 1 छेद x चा घन वजा 1, सॉरी वजा x चा घन अधिक 1 गुणिले 1 अधिक x, याला सुद्धा तसंच लिहूयात, x वर्ग अधिक x अधिक 1 छेद x अधिक 1. आता याला आपण कसं सोडवायचं बेटा, x वर्ग वजा 2x अधिक 1 हे कशाचा विस्तार आहे, तर x वर्ग वजा 1 चा विस्तार आहे. x वर्ग वजा 1 चा विस्तार, x वर्ग वजा 1 चा वर्ग हा झालेला आहे. म्हणजेच x वजा 1 गुणिले x वजा 1 केलं तर आपल्याला याचा गुणाकार एवढा येतो. म्हणजेच x वजा 1 चा वर्ग याचा विस्तार एवढा होतो, म्हणून याला x वजा 1 x वजा 1 याच्या गुणाकारामध्ये आपण लिहिलेलं आहे. वजा x चा घन अधिक 1 म्हणजे वजा x चा घन अधिक 1 याचा आपण विस्तार करूयात. म्हणजे a चा घन अधिक b चा घन या रूपामध्ये याला लिहिलं तर याचा विस्तार काय होतो, a अधिक b आणि दुसऱ्या कंसामध्ये a वर्ग म्हणजे वजा x चा वर्ग वजा ab म्हणजेच वजा गुणिले वजा ab म्हणजे वजा x गुणिले 1 अधिक b वर्ग म्हणजेच अधिक 1 चा वर्ग गुणिले x वर्ग अधिक x अधिक 1. याला आपण जशाला तसं लिहूयात, x वर्ग अधिक x अधिक 1 जशाला तसं लिहूयात छेद x अधिक 1. आता काय होते बघा बेटा, x वजा 1 x वजा 1 x वजा 1 आणि इथं सुद्धा x वजा 1 ह्या दोघांना लिहिलेलं आहे. छेदस्थानी काय आलं? वजा x अधिक 1, दुसऱ्या कंसामध्ये वजा x वर्ग अधिक वजा x गुणिले 1 काय होते? वजा x होते आणि वजा वजाचा गुणाकार होतो अधिक x होतो, अधिक 1 चा वर्ग काय होतो? अधिक 1 होतो, गुणिले x वर्ग अधिक x अधिक 1 छेद x अधिक 1. आता बघा बेटा याच्यातून काय कॉमन निघते, कसं कसं होते बघा बरं. अजून परत x वजा 1 x वजा 1 लिहूयात आपण छेद. आता याच्यातून काय करू आपण? वजा कॉमन काढूयात. मग वजा कॉमन काढल्याने काय होते? वजा x वजा x वजा 1 होते हे, आणि हे याच्यातून सुद्धा वजा कॉमन काढूयात. मग वजा कॉमन काढल्याने काय होते? वजा x वर्ग वजा x वजा x वर्ग वजा x आणि वजा 1 हे या ठिकाणी राहते. म्हणजे वजा x वर्ग वजा वजा अधिक x आणि वजा वजा अधिक 1 हा याचा विस्तार होतो, गुणिले x वर्ग अधिक x अधिक 1 छेद
प्रिंट मारायला कलरचं पेन आणायला,
वजा x वर्ग वजा x b a चा वर्ग वजा ab अधिक b चा वर्ग
पेन आणायला त्याच्यात टाकून घेऊन चल, खाली गेला नाही.
वजा x चा वर्ग वजा x चा वर्ग या ठिकाणी x वर्ग होतो, सॉरी वजा x चा वर्ग x वर्ग होतो बेटा, या ठिकाणी वजा x चा वर्ग होतो आणि या वजा x चा वर्ग होतो धन x वर्ग. मग धन x वर्ग अधिक x अधिक 1 हे जशाला तसं कायम राहते. म्हणजे ऋण x वर्गचा विस्तार ऋण x गुणिले ऋण x काय होते? धन x वर्ग होते. म्हणून या ठिकाणी धन x वर्ग अधिक x अधिक 1 हे झालेलं आहे. मग या ठिकाणी x वर्ग अधिक x अधिक 1 हे जशाला तसं आणि इकडे x अधिक 1. आता बघा बेटा काय होते? x वर्ग अधिक x अधिक 1 आणि x वर्ग अधिक x अधिक 1 हे पद दोन्ही करतात या ठिकाणी. मग आता पुढं काय होते? हे छेदामध्ये जे ऋणचिन्ह आहे, छेदामध्ये ऋणचिन्ह कधीही घ्यायचं नाही. मग याला कुठं न्यायचं? या छेदामध्ये ऋणचिन्हाला वर न्यायचं. मग वर नेल्यानंतर काय होते? हे वजा x वजा 1 गुणिले x वजा 1 आणि खाली काय राहते छेदामध्ये?
एक्स वजा 1 आणि एक्स अधिक 1. आता या ठिकाणी वजा एक्स वजा 1 आणि एक्स वजा 1 आणि खाली छेदामध्ये एक्स अधिक 1 आहे. एक्स वजा 1 एक्स वजा 1 या ठिकाणी कटते. मग इथं काय राहिलं? वजा एक्स वजा एक्स वजा 1 छेदामध्ये एक्स अधिक 1 राहिलेला आहे. मग बरोबर आहे, वजा एक्स न गुणल्यानंतर काय होते बेटा? हे वजा एक्स अधिक 1 छेद एक्स अधिक 1 होते. म्हणजेच याला आपण कसं लिहू शकतो? 1 वजा एक्स अधिक 1 लिहिण्यापेक्षा 1 वजा एक्स आणि 1 अधिक एक्स अशा प्रकारे लिहू शकतो. हे याचं सोपं रूप आलेलं आहे. आपण या ठिकाणी इथं काय केलं, इथला वजा जो आहे तो वजा इथला एक्स वजा 1 एक्स वजा 1 कटला आणि कटल्यानंतर ही वजा चिन्ह या एक्स वजा 1 ला गुणल्यानंतर वजा एक्स वजा 1 झालेला आहे. मग या वजाने या एक्स ला गुणलं वजा एक्स अधिक 1 झालं, छेदामध्ये एक्स अधिक 1 बरोबर आहे. मग वजा एक्स अधिक 1 म्हणजेच 1 वजा एक्स आणि एक्स अधिक 1 म्हणजेच 1 अधिक एक्स अशा प्रकारे हे याचं सोपं रूप आलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे 8 गणित या ठिकाणी सोडवलेले आहे व सराव संच 6.4 व बैजिक राशींचे अवयव हे आपलं प्रकरण सुद्धा या ठिकाणी सहावं प्रकरण आपण पूर्ण केलेलं आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन प्रकरणासह भेटूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम नमस्कार, धन्यवाद.